गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
किती तक्रारी करायच्या याचा सुद्धा आपण निश्चितपणे विचार करून आपल्या नेत्याचा हात बळकट करायचा असतील. आता मागा सांगितलं की कुठं जायचं, कुणीकडे जायचं, कशाला जायचं, हे नेत्याला अधिकार देऊ. पण मी एक या ठिकाणी दादा निश्चितपणे सांगणार आहे की जे देशात चालतंय ते निश्चितपणे आपण स्वीकारावं. कारण अनेक जणांची जी इच्छा आहे ती इच्छा निश्चितपणे आपण जे देशामध्ये ज्याला मार्केट आहे, जे चांगल्या बाजारामध्ये विकतं, तो आपला चांगला माल लोकांच्या सहकार्यानं आपण निश्चितपणे काय जो निर्णय घ्यायचा आहे तो आपण घ्यावा. तुमच्या निर्णयाला या तालुक्यातील सर्वसामान्य मतदार अतिशय ताकदीनं तुमच्या पाठीमागे झालेल्या चुका सगळ्या तुम्ही त्याला माफ करा, ते आपल्याला माफ करतील. असा दोन्ही एकत्र मेळ घालून उद्याच्या सगळ्या निवडणुका आपण पूर्ण ताकदीने निवडून देऊन झालेल्या अपमानाचा बदला निश्चितपणे जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी ज्या ज्या ठिकाणी निवडणूक लागल त्या त्या ठिकाणी आपला विजयाचा झेंडा शिंदे कुटुंबाचा लागल. अशा पद्धतीचं वर्तन, अशा पद्धतीचं काम आपल्या हातून घडावं.
गुरुवारी रात्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यावर मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, दिलीप माने, यशवंत माने आणि माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित शिंदे आणि माजी सभापती विक्रम शिंदे हे दोघेजण उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यातील या नेत्यांनी भाजप प्रवेशाची तयारी दर्शवली असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळं लवकरच हे सर्व नेते भाजपात प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते. मागील वर्षी पार पडलेल्या माढा लोकसभा निवडणुकीत माढा विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रातून शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळपास 52,000 इतकं मताधिक्य मिळालं होतं. तर तुतारीसारखेच चिन्ह असलेल्या दुसऱ्या उमेदवारास जवळपास 10,000 मते मिळाली होती. त्यामुळं या मतदारसंघात महायुती विरोधात असलेली जनभावना लक्षात घेतच रणजित शिंदे यांनी विधानसभा निवडणूक अपक्ष लढण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा विधानसभा निवडणुकीवेळी झाली होती.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे टेंभुर्णी येथे आयोजित महिला सन्मान मेळाव्यास आले असता रणजित शिंदे यांनी व्यासपीठावर येणे देखील टाळले होते आणि यामुळेच अजित पवार हे भलतेच नाराज झाले व त्यांनी उमेदवारीसाठी थेट अभिजित पाटील यांच्याशी संपर्क केल्याची चर्चा झाली. पुढे रणजित शिंदे हे सफरचंद चिन्ह घेऊन अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरले, मात्र अवघ्या अभिजित पाटील यांनी त्यांचा दारुण पराभव केला. माढा तालुक्यातील 78 गावातून देखील मताधिक्य मिळवण्यास रणजित शिंदे अपयशी ठरले होते. तर पंढरपूर तालुक्यातील 42 गावातून पांडुरंग परिवाराचे गावगाड्यातील नेते महायुती धर्म बाजूला सारून रणजित शिंदे यांच्या पाठीशी राहिले. तर विठ्ठल परिवारातील कल्याणराव काळे, भगीरथ भालके, गणेश पाटील, युवराज पाटील समर्थक देखील सफरचंद चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी कष्ट घेताना दिसून आले. मात्र तरीही 42 गावातून रणजित शिंदे यांना मताधिक्य देण्यास या दोन्ही परिवारातील पाठिंबा दिलेले नेते अपयशी ठरले होते. खरे तर या निवडणुकीत जरी अभिजित पाटील यांच्या विजयाची जेवढी चर्चा झाली त्यापेक्षा जास्त चर्चा रणजित शिंदे यांच्या पराभवाच्या कारणाची झाली होती. माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्यासारखा सहज जनसंपर्क रणजित शिंदे कधीच निर्माण करू शकले नाही असेही बोललं गेलं. पुढे डिसेंबर महिन्यात पिंपनेर येथे शिंदे समर्थकांनी घेतलेला संवाद बैठकीत देखील पराभवाच्या अनेक कारणांची चर्चा झाली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी कांबळे यांनी केलेलं भाषण तितकंच लक्षवेधी ठरलं. तर देशात चालणाऱ्या पक्षासोबत राहावे अशी भावनाही शिवाजी कांबळे यांनी या संवाद मेळाव्यात बोलून दाखवली होती आणि भाजप पक्ष प्रवेश करावा असाच त्यांचा सूचक सूर होता. आता गुरुवारी रात्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यावर अभिजित शिंदे यांनी विक्रम शिंदे हेही उपस्थित होते आणि ते भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा आहे. यामुळे उशिरा का होईना रणजित शिंदे यांनी निर्णय घेतला. आता माढा पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीत ते कमळ चिन्हावर आपले उमेदवार मैदानात उतरवतील व पंढरपूरच्या 42 गावातून देखील ते विधानसभा प्रभावाचा वचपा काढण्यासाठी मोर्चे बांधणी करतील अशी चर्चा होत आहे.